लोकसभेपूर्वी मोदींची महामुलाखत, काँग्रेसच्या घराणेशाहीवर निशाणा. 2047 मधील विकसित भारतासाठी काम करतोय, मोदी उद्गारले. निवडणूक रोख्यातून कारवाई झालेल्या कंपन्यांचा 63% पैसा विरोधकांना, मोदींचं विधान. तर मोदी रंगेहात सापडले, डॅमेज कंट्रोलसाठी मोदींची मुलाखत, राहुल गांधींची प्रतिक्रिया. सांगलीत विशाल पाटलांचा काँग्रेसकडून आणि अपक्ष अर्ज दाखल करत काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या भूमिकेकडे लक्ष, तर वरिष्ठांना सांगितल्यास आपण उमेदवारी मागे घेऊ, चंद्रहार पाटलांची प्रतिक्रिया. कोल्हापुरात महायुतीची महारॅली, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत संजय मंडलिक, धैर्यशील माने यांनी भरला उमेदवारी अर्ज, तर हातकणंगलेत प्रकाश आवाडेंचं बंड शमलं. माढ्यात महायुतीसाठी फडणवीसांचं डॅमेज कंट्रोल, उत्तम जानकरांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न, जानकर उद्या भूमिका स्पष्ट करणार. राज्यात यंदा सरासरीच्या 106% पावसाचा अंदाज, जून ते सप्टेंबरमध्ये पाऊस ओलांडणार सरासरी, हवामान खात्याचा अंदाज. तर दुष्काळानं होरपळलेल्या जनतेला मिळणार दिलासा. करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या मूर्तीचं संवर्धन प्रक्रिया पूर्ण, मंगळवारपासून दर्शन होणार पूर्ववत. सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटवरील गोळीबार प्रकरण क्राईम ब्रांचकडे, तर हल्ल्याचे धागेदोरे कॅनडापर्यंत असल्याची माहिती.